नाही माहिती आहे वा.
सामना स्टार्ट होतोय. पहिलाच चेंडू आकाशचा हवेत गेलाय आणि फलंदाज पहिल्या चेंडूवर बाद झालाय. द्वारकाधीश वळवली संघाचा खराब बॅटिंग प्रदर्शन. सुशांत होता, सुशांत, निशांत आणि किरण अशी ओपनिंग पेअर आली होती आणि निशांत बाद होऊन परतलाय. चांगली गोलंदाजी म्हणावी लागेल आकाश गोंधळीची. आपल्या विभागातील एक नामांकित गोलंदाजांमध्ये ज्याचं नाव घेतलं जातं असं आकाश गोंधळी पॉवर प्लेच्या षटकात गोलंदाजीसाठी आलाय आणि पहिल्याच चेंडूवर त्यांनी आपली कामगिरी दाखवली. पहिल्याच चेंडूवर झेल बाद केलाय निशांतला. झिरो या धावसंख्येवर पहिला हादरा द्वारकाधीश वळवली संघाला. वन डाऊन वन डाऊन फलंदाज आलाय तो म्हणजेच प्रथम. प्रथम एक चांगला ऑलराऊंडर फलंदाज आहे. पाहूया आपल्या संघासाठी तो कितपत योगदान देतोय. दुसरा चेंडू सुद्धा वेगाने टाकला होता, निर्धाव गेलाय. सुंदर किपिंग पाहायला मिळते तिथे निलेश गोंधळींकडून. कोणत्याही प्रकारची धाव मिळणार नाहीये फलंदाज प्रथमला आणि त्याच्या संघाला. हा चेंडू थोडासा उसळी घेतलेला चेंडू होता, पंच नाराज आहे, तिथे स्वेरचा इशारा येतोय. अवांतर एका धावेने खातं उघडलंय संघाचं. चांगली गोलंदाजी आतापर्यंत कोणत्याही प्रकारचे मोठे फटके येत नाहीयेत. कार्पेटच्या आधारे खेळून काढलाय चेंडू. इथे क्षेत्ररक्षक तैनात आहे मुन्ना. एकच धाव मिळेल प्रथमला. या एका धावेच्या मदतीने द्वारकाधीश वळवली संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली ती म्हणजे दोन वर. आता मात्र षटकारांचा बादशाह म्हटला जातो असा किरण द्वारकाधीश वळवलीचा स्ट्राईक वर आलाय. इथे मात्र थोडीशी लाईन लेंथ बिघडली होती, परंतु चेंडू मात्र चांगला घोषित केलाय पंचांनी. पायाला लागून गेला मला वाटतं आणि तिथे कोणत्याही प्रकारची धाव मिळणार नाहीये. जोरकस फटका मारण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न होता, प्रयत्न फसलाय, चेंडू गेलाय निर्धाव.
चांगली गोलंदाजी आकाशची, पूर्णपणे जखडून ठेवले द्वारकाधीश वळवलीच्या फलंदाजांना. कोणत्याही प्रकारचे मोठे फटके येत नाहीयेत बॅटमधून दोन्ही फलंदाजांच्या. इथे मात्र चांगलं क्षेत्ररक्षण होतंय. मनीष कडून कोणत्याही प्रकारची धाव मिळणार नाहीये. षटक संपल्याची घोषणा करतायत पंच सुहास. पहिल्या षटकाच्या वैयक्तिक पहिला आणि सांघिक दुसरं षटक घेऊन आलाय साहिल शिंगरूत. आपल्या संघासाठी स्ट्राईकवर आहे प्रथम. प्रथम मात्र बीट होतोय. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते साहिल कडून सुद्धा. गुड्ड्याच्या पावलावर पाऊल ठेवून तशाच प्रकारची गोलंदाजी करण्याचा प्रयत्न आहे साहिलचा. पुन्हा एकदा खोलवर टाकलेला चेंडू लॉंगॉनच्या दिशेने आलाय. एकच धाव मिळेल फलंदाज प्रथमला. मोठ्या फटक्यांपासून पूर्णपणे वंचित ठेवलंय द्वारकाधीश वळवली संघाला. कोणत्याही प्रकारचे मोठे फटके येत नाहीयेत. त्या मात्र स्टेप आउट केलं होतं, परंतु व्यवस्थित कनेक्ट झाला नाहीये चेंडू. एकच धाव मिळालाय किरणला. एक एक दोन दोन धावांनी काही होणार नाहीये, कारण चार षटकांचा सामना आहे. चार षटकात चाळीस धावा करणं तरी गरजेचं असेल द्वारकाधीश वळवली संघाला. चांगला फटका लॉंग ऑफच्या दिशेने आला. क्षेत्ररक्षक आहे आकाश. जोपर्यंत चेंडू पकडेल तोपर्यंत एक धाव सहजरित्या पूर्ण करतायत दोन्ही फलंदाज. हा पिच चेंडू आहे, त्याला भिरकावलाय. चेंडू जाईल सीमा रेषेच्या बाहेर चार धावांसाठी. पहिला चौकार आलाय, संजीवनी चौकार आलाय द्वारकाधीश वळवलीच्या किरणच्या बॅटमधून. चांगला फटका, थोडासा हाफ पिच पद्धतीचा चेंडू होता, त्याचा फायदा घेतला किरणने. इथे मात्र जोरकस फटका मारण्याचा प्रयत्न, चेंडू बराच वेळ हवेत आहे आणि इथे काय झालंय तर आकाश कडून झेल सुटलाय. किरण सारखा फलंदाज बाद होण्याचा चान्स होता ठाकूरच्या हातात. पाहूया कशा प्रकारची गोलंदाजी करतोय. दोन्ही गोलंदाजांनी खूप सुंदर गोलंदाजी केली. फक्त दोन षटकात दहा धावाच खर्च केल्यात.
चांगला चेंडू पुन्हा एकदा पाहायला मिळाला. तिसऱ्या गोलंदाजाकडून सुद्धा चांगली गोलंदाजी वारंवार एन एस सी खानाव संघाकडून पाहायला मिळते आहे. एक चौकार वगळता कोणताही मोठा फटका अजूनपर्यंत तेरा चेंडूंमध्ये आलेला नाहीये. खानाव संघाकडे मोठमोठे फलंदाज आहेत. आपल्याला चाळीस पंचेचाळीस धावा करणं गरजेचं असेल. किरण इथे थोडीशी लाईन लेंथ भरकटलाय, चेंडू स्क्वेअर आलाय, एक अवांतर धाव मिळेल द्वारकाधीश वळवली संघाला. इथे बॅटची कडा होऊन फर्स्ट स्लिप मध्ये चेंडू गेला होता आणि खराब कॉलिंग, चेंडू हातात होता, कोणत्याही प्रकारची रस तिथे नव्हती आणि किरण सारखा एक मोठा फलंदाज रनआउट स्वरूपात बाद होऊन परतेल. दुसरा हादरा द्वारकाधीश वळवली संघाला रनआउटच्या स्वरूपात. किरण बाद झालाय. आता मात्र स्ट्राईकवर आहे तो म्हणजे प्रथम. नो चेंडू आलाय. इथे अजून एक अवांतर धाव मिळेल द्वारकाधीश वळवली संघाला. मुन्ना थोडी लाईन लेंथ भरकटलाय, परंतु तो कमबॅक करेल. एक चांगला गोलंदाज आहे, ऑलराऊंडर ची भूमिका बजावतो आपल्या एन एस सी खानाव संघाच्या टीम मध्ये. इथे पुन्हा एकदा एकच धाव घेण्याचा प्रयत्न, दोन धावा प्रयत्न पूर्ण केल्यात दोन्ही फलंदाजांनी. एकच धाव होती, थोडस लेझी क्रिकेट पाहायला मिळालं साहिल कडून. जिथे एक धाव होती तिथे दोन धावा खर्च केल्यात. आणि प्रथम मात्र स्ट्राईकवर जाऊन पोहोचलाय. प्रथमला वारंवार स्ट्राईक घेणं गरजेचं असेल, कारण त्याच्याकडे कॅपॅसिटी आहे की मोठे फटके त्याच्या बॅट मधून आपल्याला पाहायला मिळतील. परंतु अचूक टप्प्यावर गोलंदाजी मुन्ना ठाकूरची, जखडून ठेवलंय फलंदाज प्रथमला, मोठे फटके मारण्यापासून वंचित ठेवलंय. चांगल्या टप्प्यावर गोलंदाजी करतोय आपल्या संघासाठी. इथे मात्र फटका फसलाय, किपरने झेल पकडलाय. तिसरा हादरा प्रथम बॅक टू the pavilion. चौदा या धावसंख्येवर तिसरा हादरा द्वारकाधीश वळवली संघाला. एक चेंडूचा खेळणं बाकी आहे.
शेवटचा चेंडू तिसऱ्या षटकातील. इथे मात्र चांगला फटका आहे, मिडऑफच्या दिशेने आलाय. क्षेत्ररक्षक आकाश आहे, एकच धाव मिळेल. इथे तीन षटकांचा खेळ समाप्त होतोय. तीन षटकांच्या समाप्तीनंतर धावफलकावर धाराने या इनिंग मधील शेवटचे षटक आहे. काय करतोय फलंदाज पाहूया. लोअर फुलटॉस चेंडू होता. इथे क्षेत्ररक्षक मनीष आहे, चांगले क्षेत्ररक्षण करतोय. एकच धाव मिळेल. एका धावेवर समाधान मानावं लागेल फलंदाजाला. आता मात्र लेफ्ट हँड बॅट्समॅन आलाय. लेफ्ट हँड फलंदाजाला नक्कीच हे मैदान उपयुक्त आहे. वाऱ्याचा ओघ सुद्धा त्याच दिशेने. पाहूया त्याच्या बॅट मधून मोठे फटके पाहायला मिळतील का. चांगला फटका आहे, परंतु एक धाव मिळाले, दुसरी धावेचा प्रयत्न केला आणि इथे चांगली रन बिटवीन the wicket झाले. पंचांकडे अपील झाला, परंतु पंचांनी तो फेटाळला आणि दोन धावा सहजरित्या पूर्ण केल्यात या दोन्ही फलंदाजांनी. या दोन धावांच्या मदतीने द्वारकाधीश वळवली संघ जाऊन पोचलाय अठरा या धावसंख्येवर. इथे जोरदार फटका आलाय, बिग हिट. मी म्हंटल होतं की लेफ्टीसाठी ही खेळपट्टी खूप उपयुक्त आहे आणि त्याचाच नजराना आपल्याला पाहायला मिळाला. इथे एक मोठा फटका आलाय सहा धावांसाठी, ज्या फटक्याची नितांत गरज होती द्वारकाधीश वळवली संघाला, तो फटका मात्र ह्या फलंदाजाच्या बॅटमधून आलाय.
कॉल करतो का?
धावसंख्या जाऊन पोहोचले चोवीस वर. अजूनही षटकातील तीन चेंडूंचा खेळणं बाकी आहे. एकात दोन मोठे फटके आले तर नक्कीच एक सन्मानजनक स्कोर होईल. फटका चांगला आहे. धावा किती मिळतील पंच? सहा धावा. लेफ्ट हँड फलंदाजाने आपली कामगिरी मात्र पार पडले. दोन चेंडूंवर दोन षटकार लगावलेत. चांगली फलंदाजी. षटकारांची हॅट्रिक होईल का? अजूनही दोन चेंडूंचा खेळणं बाकी आहे आणि तीस धावा लागल्यात धाव फलकावर. पुन्हा एकदा भिरकावला, परंतु क्षेत्ररक्षक आहे मुन्ना ठाकूर आणि इथे मात्र फलंदाज बाद होऊन परतेल. चांगली फलंदाजी केली, तीस धावांपर्यंत पोहोचवलंय द्वारकाधीश वळवली संघाला. नक्कीच त्या फलंदाजासाठी त्यांच्या पॅव्हिलियन मध्ये टाळ्या होत आहेत. तीस धावा आतापर्यंत द्वारकाधीश वळवली संघाच्या धावफलकावर लागल्यात.
शेवटचा चेंडू ह्या षटकातील. हा चेंडू दिशाहीन चेंडू, पंच सुहास कळवतात की हा चेंडू आहेत निर्धाव. एक अवांतर धाव मिळेल द्वारकाधीश वळवली संघाला. एकतीस धावा लागतील धावफलकावर. शेवटचा आणि अंतिम चेंडू इनिंग मधला. ते जोरकस फटका, क्षेत्ररक्षक नाही आहे, नो मॅन्स लँड मध्ये चेंडू पडलाय. वन बाउन्स, सीमा रेषा बाहेर, चार धावांसाठी एक सन्मानजनक स्कोर उभा केलाय. होणारा सामना मार्शल मूळ खानाव ब वर्सेस navtarun khanav ब. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी नाणेफेकीसाठी यायचं आहे.
तू मध्ये मध्ये नीट गप बस.
त्याच्यानंतर होणारा सामना navtarun khanav ब वर्सेस मार्शल मूळ खानाव ब. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी नाणेफेकीसाठी यायचं आहे. जयेश गायकर कर्णधार.
बघितलं बाबा, ते बोलू नको मध्ये.
पॉवर प्लेचं षटक असेल. छत्तीस धावांचं आव्हान ठेवलंय navtarun khanav संघासमोर द्वारकाधीश वळवली संघाने आणि दोन धावांची पॅनल्टी आहे, म्हणजे चौतीस धावा कराव्या लागतील एन एस सी खानाव संघाला. चौतीस धावा जिंकण्यासाठी हव्यात. इथे पहिला चेंडू पायावर आदळलाय, जोरकस अपील होते, परंतु पंचांनी ती फेटाळलंय. चेंडू जाईल निर्धाव. साहिल शिंगरूत आणि आकाश गोंदी अशी ओपनिंग जोडी आपल्याला पाहायला मिळते एन एस सी खानावच्या मैदानावर. आणि स्ट्राईक गोलंदाज पाहायला मिळतोय तो म्हणजे प्रथम. प्रथम याच्या षटकातील पुढील चेंडू असेल साहिल शिंगरूत साठी. पुन्हा एकदा उसळी घेतलेला चेंडू निर्धाव जाईल. चांगली गोलंदाजी प्रथम कडून पाहायला मिळते. साहिल सारख्या एका प्रभावी खेळाडूला, म्हणजे आपल्या विभागातील एक चांगल्या खेळाडूला रोखून ठेवलंय पहिल्या दोन चेंडूंवर.
पुन्हा एकदा प्रथम गोलंदाजी मार्कवर, पुन्हा एकदा तसाच पद्धतीचा चेंडू आणि चेंडू निर्धाव गेलाय. खूप सुंदर गोलंदाजी प्रथमची, नक्कीच त्याच्यासाठी टाळ्या होत्यात. साहिलला मात्र चेंडू समजत नाहीये. तिन्ही चेंडू एकाच टप्प्यावर टाकलेत आणि तिन्ही चेंडू निर्धाव गेलेत. चांगली गोलंदाजी आतापर्यंत प्रथमची. पॉवर प्लेचं षटक आहे, फील्ड रेस्ट्रिक्शन आहेत, फक्त दोन क्षेत्ररक्षक थर्टी यार्ड सर्कलच्या बाहेर आहेत, परंतु चांगली गोलंदाजी प्रथमची. पुन्हा एकदा इथे जबरदस्त फटका, झेल पकडलाय Sahil Singh back to the pavilion. Zero या धावसंख्येवर एनएससी खानाव संघाला पहिला हादरा. चार चेंडूंचा खेळ संपलाय, कोणत्याही प्रकारची धाव मात्र खर्च केलेली नाहीये आणि फलंदाज बाद केलाय साहिल. त्याची जागा भरून काढण्यासाठी येतो तो म्हणजेच मुन्ना. मुन्ना सुद्धा एक ऑलराऊंडर खेळाडू आहे, त्याच्याकडे सुद्धा क्षमता आहे मोठे फटके मारण्याची, परंतु थोडासा संघ अडचणीत सापडलाय. पहिल्या चार चेंडूंमागे कोणत्याही प्रकारची धाव नाहीये आणि फलंदाज बाद झालाय साहिल शिंगरूत. मुन्नाला स्ट्राईकवर, इथे मात्र खराब चेंडू आणि त्याचा पुरेपूर फायदा घेतलाय. चेंडू गेलाय सीमारेषे बाहेर. पहिलाच चेंडू मुन्ना फेस करत होता आणि सीमारेषेच्या बाहेर पाठवलाय सहा धावांसाठी. ज्या फटक्याची गरज नितांत नितांत होती एनएससी खानाव संघाला, तो फटका आलाय मुन्नाच्या बॅट मधून. थोडीस थोडस लाईन मध्ये बदल केला आणि तिथे षटकार द्यावा लागला तो म्हणजे प्रथमला. इथे मात्र पॉइंटच्या वरून कटून काढलाय, चेंडू गेलाय चार धावांसाठी. पहिले चार चेंडू अप्रतिम फेकले होते, त्याच्यानंतर मात्र दोन चेंडूंवर दहा धावा आल्यात. चांगली फलंदाजी मुन्नाची. आता मात्र आणि संघासाठी दुसरं षटक घेऊन आलाय किरण शेळके. स्ट्रायकर आहे तो म्हणजे आकाश गोंधळी. पहिला चेंडू किरणचा, आकाशसाठी हाफ चेंडू, इथे आकाशचा फटका फसलाय. झेल होईल का? झेल झालाय आणि आकाशची खेळी सुद्धा इथे समाप्त झाले. चांगली गोलंदाजी किरण कडून. पहिल्या चेंडूवर आकाश सारखा एक मोठा फलंदाज बाद करण्यात यश आलंय किरणला.
चांगलं गडी जा कुठला चांगलं खेळणार असेल तर.
मनीष पाडेकर आलाय स्ट्राईकवर. इथे हा पिच चेंडू होता, क्षेत्ररक्षक प्रथम आहे, एक धाव मिळते, एका धावेवर समाधान मानलंय. मनीषने स्वतःच खातं उघडलंय. धावसंख्या जाऊन पोहोचले अकरावर. मनीषचा प्रयत्न होता की मुन्नाला स्ट्राईकवर आणायचा आहे, कारण मुन्ना चांगली फलंदाजी करतोय. दोन चेंडू फेस केलेत आणि दोन चेंडूंमागे दहा धावा त्यांनी जमा केल्यात आपल्या संघासाठी. पुन्हा एकदा मुन्ना ठाकूर स्ट्राईकवर पाहायला मिळतोय. इथे खराब चेंडू, स्क्वेअर चेंडू आलाय, अवांतर अवांतर एक धाव मिळालाय.
मुन्ना टिकला तर बॅच काढ.
बारावर धावसंख्या जाऊन पोहोचले एन एस सी खानाव संघाची. इथे जोरकस फटका मारण्याच्या नादात इनसाइड एज लागले आणि मुन्ना ठाकूरची सुद्धा खेळी समाप्त झालंय. सुंदर चेंडू पाहायला मिळाला किरणचा, पण चेंडू पडता क्षणी आत, आतल्या बाजूला वळला आणि इनसाइड एज लागले आणि मुन्ना ठाकूर सारखा एक मोठा फलंदाज जो लय मध्ये दिसत होता तो बाद झालाय. बारा या धावसंख्येवर तिसरा हादरा एन एस सी खानाव संघाला. चांगली गोलंदाजी आतापर्यंत किरण आणि प्रथमने केली आहे. तीन मोठे सलामीचे फलंदाज बाद करण्यात यश आलंय द्वारकाधीश वळवलीच्या गोलंदाजांना. मुन्नाची जागा भरून काढण्यासाठी आलाय तो म्हणजे राज पाटील. राज काय करतो पाहूया, कारण बारा धावा धाव फलकावर लागल्यात. जोरकस फटका, चांगला फटका आहे, क्षेत्ररक्षक आहे, चांगलं क्षेत्ररक्षण झालंय. एका धावेवर दोन्ही फलंदाज समाधान मानतायत. धाव धावसंख्या जाऊन पोहोचले ती म्हणजे तेरा या धावसंख्येवर. आता मात्र स्ट्राईकवर आलाय मनीष पाडेकर. हा सुद्धा एक हार्ड हिटर फलंदाज आहे. कोणत्याही क्षणी षटकार चौकार मारण्याची कॅपॅसिटी त्याच्याकडे आहे. दोन चेंडूंचा खेळणं बाकी आहे. इथे जोरकस फटका आणि झेल मात्र प्रथमने अप्रतिम टिपलाय. फलंदाज बाद झालाय मनीष पाडेकर. चौदा हादरा navtarun khanav संघाला तेरा या धावसंख्येवर. थोडस बॅकफुटवर पाहायला मिळतं navtarun khanav संघ, कारण जे जे फटके मारणारे फलंदाज होते ते एका पाठोमाग एक बाद होऊन परततात.
आता मात्र दोन्ही बंधू पाहायला मिळतात, राहुल पाटील आणि राज पाटील, दोन्ही सख्खे भाऊ मैदानात पाहायला मिळतात. navtarun khanav संघाला हे दोन बंधू संकटातून बाहेर काढतील का? कारण दोन्ही चांगले खेळाडू आहेत navtarun khanav संघाचे. आज त्यांच्यावर जिम्मेदारी आलेली आहे, कारण धावा अजूनही एकवीस हव्यात जिंकण्यासाठी. तेरा चेंडू आणि एकवीस धावा. पुन्हा एकदा चेंडू हवेत आहे, परंतु नो मॅन्स लँड मध्ये चेंडू पडेल. एक धाव पूर्ण, दुसरी धावेचा प्रयत्न आणि इथे दोन धावा सहजरित्या पूर्ण केल्यात. या दोन धावांच्या मदतीने पंधरा धावा लागल्यात दोन षटकांच्या समाप्ती नंतर. खानाव संघ सहजरित्या जिंकेल, परंतु विनय काकाच्या षटकात ते दोन षटकार जिथे आले तिथे सामन्याचं चित्र बदललंय.
अरे बनू स्कोर काय जाम नव्हता चार ओव्हरला, काय चार ओव्हरची ना
प्रवीण तिसरं षटक हाताळतोय, स्ट्राईक वर आहे राज पाटील. पाहूया राज पाटील आपल्या संघासाठी
दोन रनची कोणतरी बॉल
काय करतोय. प्रवीणच्या षटकातील पहिला चेंडू, चेंडू मोठा फटका मारण्याचा प्रयत्न होता, लॉंगॉनच्या दिशेने चेंडू आलाय, खराब क्षेत्ररक्षण, एका हाताने चेंडू हातात घेण्याचा प्रयत्न होता, परंतु इथे प्रयत्न फसलाय आणि दोन धावा सहजरित्या पूर्ण केल्यात फलंदाज राज आणि राहुलने.
सतरा पाहिजे, सतरा.
सतरा धावा धाव फलकावर लागल्यात आणि अजूनही सतरा धावांची गरज आहे. सतरा धावा धाव फलकावर लागल्यात आणि सतरा धावांची अजून गरज आहे. राज आणि राहुल फलंदाजी करतायत. अकरा चेंडू आणि सतरा धावा. हा चेंडू भिरकावलाय, खाली क्षेत्रामध्ये जातोय, वन बाउन्स, सीमा रेषा बाहेर. चार धावा. या चार धावांच्या मदतीने एकवीस धावा धाव फलकावर लागल्या. थोडासा प्रेशर रिलीज झालाय एनसी खानाव संघाचा, कारण मोठा फटका येत नव्हता, वारंवार विकेट्स जात होत्या, परंतु राजने थोडासा प्रेशर रिलीज केलाय आणि
चार बॉल तेरा ना
या चार धावांच्या मदतीने एकवीस धावा लागल्यात धाव फलकावर.
झाली का मित्र
प्रवीण ला काहीतरी कान मंत्र देताना प्रथम, कारण एक चौकार गेला तर काही होत नाहीये, सामना अजून संपलेला नाहीये, तुला चांगली गोलंदाजी करायची आहे.
कठीण आहे सगळं आता खेलपट्टी खराब होता.
पुन्हा एकदा चांगला फटका, गॅप मध्ये जातोय, वन बाउन्स सीमा रेषा बाहेर. चांगली फलंदाजी राजची. मी म्हटलं होतं राज एक चांगला फलंदाज आहे. राज आणि राहुल हे दोन्ही चांगली फलंदाजी करतायत. थोडस प्रेशर मध्ये होता संघ, परंतु पूर्णपणे प्रेशर रिलीज करण्याचं काम करतोय तो म्हणजेच राज पाटील. लगातारचे दोन चौकार आलेत आणि धावसंख्या धावफलकावर लागले पंचवीस.
तीन बॉल नऊ.
नऊ चेंडू आणि नऊ धावांची गरज. नऊ चेंडू आणि नऊ धावा.
तीन नऊ पाहिजे. मी बोलले तीन चेंडू. मी बोलते मी अजय दोन ओव्हर झाल्या, दुसरी बघायला आलतो, मला वाटलं लास्ट ओव्हर आहे.
इथे मात्र जोरदार अपील होते. चांगला चेंडू होता. राज तशाच पद्धतीने चौकार मारण्याचा प्रयत्न करत होता, परंतु इथे थोडस व्हेरिएशन पाहायला मिळालं प्रवीणचं आणि इथे निर्धाव चेंडूची सांगता झालंय. कमबॅक करेल का? दहा धावा आतापर्यंत खर्च केल्यात प्रवीणने. अजूनही षटकातील दोन चेंडूंचा खेळ येणं बाकी आहे. या दोन चेंडूंमागे किती धावा जमा करतोय राज? चांगला फटका आहे, ऑफसाईडच्या दिशेने मारला आहे. एकच धाव मिळेल तिथे राजला. आता मात्र स्ट्राईकवर आलाय राहुल. राहुल काय करतोय पाहूया, कारण सात चेंडू आणि आठ धावांची गरज आहे जिंकण्यासाठी. सात चेंडू आठ धावा. इथे मात्र चेंडू निर्धाव गेलाय. पुन्हा एकदा सामन्यामध्ये रोमांच वाढलाय, कारण धावेची गरज असेल, कारण स्पर्धेचा नियम आहे की कंपल्सरी चेसिंग आहे, त्याच्यामुळे चार चेंडूंमागे एक धाव करणं गरजेचं असेल.
दिले जाम.
शेवटचं षटक, निर्णायक षटक, सहा चेंडू आणि आठ धावांची गरज.
सहा चेंडू आठ धावांची गरज.
खरोखर एक अप्रतिम सामना पाहायला मिळतो एनएससी खानावच्या मैदानावर. एनएससी खानाव वर्सेस द्वारकाधीश वळवली. सहा चेंडू आठ धावा.
आठ धावा.
पहिला चेंडू भिरकावलाय, चेंडू गेलाय सीमारेषे बाहेर सहा धावांसाठी. खूप सुंदर फलंदाजी राज पाटीलची.
अजून एक चौका येऊ दे का गेला.
मात्र पहिल्याच चेंडूवर सामना आपल्याकडे झुकवलाय राजने, कारण सहा चेंडू आठ धावांची गरज असताना पहिल्या चेंडूवर एक मोठा फटका आलाय आणि हा मोठा फटका आलाय तो सहा धावांसाठी आणि ह्या सहा धावांच्या मदतीने धाव फलकावर धावा बत्तीस आल्यात. अजूनही जिंकण्यासाठी दोन धावांची गरज आहे. प्रथम मात्र अजूनही प्रयत्न करतोय, कारण क्रिकेट आहे, क्रिकेट मध्ये काही सांगू शकत नाही काय होईल आणि काय होणार नाही. पाच चेंडू आणि दोन धावांची गरज आहे जिंकण्यासाठी, ती म्हणजेच एन एस सी खानाव संघाला. इथे क्षेत्ररक्षक बरोबर लावला होता प्रथमने, परंतु क्षेत्ररक्षण खराब झालंय. एक धाव सहजरित्या पूर्ण.